सोनगाव तालुक्यातील वरुड चक्रपाणी येथे गणेश उत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरा केला जात असून या पार्श्वभूमीवर नागरिकांचा उत्साह सुरक्षित, शांततापूर्ण पार पाडावा यासाठी सेनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक म्हस्के यांच्या हस्ते शिवगणेश मित्रमंडळ गणरायाची आरती करण्यात आली असून यावेळी शिवगणेश मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. भावी सरपंच दशरथ काळे यांनी पोलीस निरीक्षक दीपक म्हस्के यांचा सत्कार करण्यात आला, तसेच त्यांच्या सहकार्याचाही सत्कार करण्यात आला. शिवगणेश मंडळांना मार्गदर्शन करताना पोलीस निरीक्षक दीपक म्हस्के यांनी सांगितले की उत्सव साजरा करताना शेजारील नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी व काही घटना घडल्यास तात्काळ संपर्क साधावा व 112वर कॉल करावा. कोणत्याही प्रकारची अवैध कृती, जुगार किंवा जुगारी खेळू नये. कोणत्याही धर्माच्या भावना दुखवतील अशा घोषणा देऊ नये किंवा पोस्ट प्रसारित करू नयेत. पोलीस निरीक्षक दीपक म्हस्के यांनी सर्व नागरिकांना आवाहन केले की गणेश उत्सव हा आनंद, भक्ती आणि बंधुभाव जपणारा उत्सव आहे. तो शांततेत नियमाचे पालन करून साजरा केल्यास खऱ्या अर्थाने गणरायाचा प्रसन्न होतो. <clears throat> खऱ्या अर्थाने गणराया प्रसन्न होतो.
काही विषारी एखादी घटना घडली तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही 112, 112 या नंबरवर कॉल केला तर आमची पोलीसची व्हॅन 10 मिनिटाच्या आत तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही करू. तेवढं मी तुम्हाला नक्की सांगतो. आणि परत एकदा गाववासियांना सर्वांना माझा सत्कार केल्याबद्दल आभार व्यक्त करून शुभेच्छा देतो. Thank you. Jai Hind.